अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्यातील तीन गुरुवार झालेले आहे आणि चौथ्या गुरुवारी म्हणजेच बघा या चौथ्या गुरुवार जो आहे तो सव्वीस तारखेला आहे आणि या दिवशी सफला एकादशी देखील आलेली आहे. तर एकादशी म्हटलं तर मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन करावं का? त्याच एकादशी आहे तर मग मा माता लक्ष्मीला काय नैवेद्य अर्पण करायचं आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे सव्वीस तारखेला आहे मार्गशीर्ष महिन्यातील बघा हा शेवटचा गुरुवार आहे आणि या दिवशी आहे सफला एकादशी. आता बघा ज्यांना एकादशी आहे, एकादशी म्हटलं तर ती श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत जे आहे ते देखील केलं जातं. तर यंदा चार गुरुवार आहेत, तर ऑलरेडी आपले तीन गुरुवार झालेले आहे आणि चौथा गुरुवार हा गुरुवारी सव्वीस तारखेला आहे. त्या दिवशी एकादशी देखील आलेली आहे. तर अनेकांना असा प्रश्न पडलेला आहे की या दिवशी एकादशी आहे तर उद्यापन करावं का? तर हो, असं कुठेच लिहिलेलं नाही की उद्यापन करू नये. बघा एकादशी असली तरी देखील तुम्ही उद्यापन करू शकता. आता बघा उद्यापन तुम्हाला करायचं आहे त्याचबरोबर नैवेद्य काय अर्पण करावा हा देखील प्रश्न पडलेला आहे. तर हा याच विषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर सर्वात आधी बघा ज्यां जे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचा जे व्रत आहे ते करत आहात तर बघा त्यातील जर तुमचा पहिले दोन गुरुवार झालेले आहे, एखादा गुरुवार तुमचा गेलेला असेल, मासिक धर्म सुतक विटाळ काही कारणाने जर गेला असेल तरी देखील तुम्ही सव्वीस तारखेला अगदी नेहमीप्रमाणे पूजापाठ व्रत जे आहे कथा आहे ती वाचून उद्यापन करू शकता. त्याचबरोबर बघा तुमचे तीन गुरुवार झालेले आहे परंतु आता तुम्हाला प्रॉब्लेम आहे किंवा सुतक विटाळ आहे तर अगदी तुम्ही बघा मार्गशीर्ष महिना संपला ना तरी देखील पुढच्या गुरुवारी तुम्ही त्याचं उद्यापन करू शकता. उद्यापन करायचं आहे, एकादशी आहे, एकादशी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित असते. त्या दिवशी आपण श्रीहरी विष्णूंचा बघा उपवास असतो, तुम्ही तेव्हा त्यांना श्रीहरी विष्णूंना नैवेद्य म्हणून बघा डाळ भात भाजी चपाती अर्पण करू शकत नाही. परंतु हे जे मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे हा माता लक्ष्मीचा आहे, तर तुम्ही माता लक्ष्मीचं जर व्रत करणार असाल तर आवर्जून तुम्ही करू शकता, त्याचं उद्यापन देखील करू शकता. परंतु ज्यांचे बघा एकादशी देखील आहे आणि त्यांची गुरुवारचं हे व्रत जरी असेल मार्गशीर्ष महिन्यातलं तर ते करू शकत नाही, तर त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी पुढच्या गुरुवारी करायचं आहे. कारण एकाच दिवशी दोन व्रत जे आहेत ते करता येत नाहीत. म्हणून तुमची फक्त बघा एकादशी होणार आहे आणि जे मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे ना तो अगदी पौष महिना लागला तरी देखील तुम्ही करू शकता. बघा तर काय करायचं आहे, तुम्ही श्री बघा कधी एकादशीच्या दिवशी सत्यनारायण करता येत नाही आणि जर तुम्ही गुरुचरित्र पारायण लावलं असेल तर त्याचं देखील उद्यापन तुम्ही एकादशीच्या दिवशी करू शकत नाही. बघा जसं की श्री हरी विष्णूंना एकादशी ही समर्पित आहे, त्यामुळे बघा जेव्हा सत्यनारायण जर पूजा केली तर आपण शिऱ्याचा प्रसाद त्यांना दाखवू शकत नाही, म्हणून एकादशी करत नाहीत. परंतु उद्यापन माता लक्ष्मीचं हे व्रत आहे त्याचं उद्यापन आवर्जून तुम्ही करू शकता. जो काही तुम्ही दिवसभरात तुमची व्रत कथा आहे, पूजापाठ आहे तो करायचा आहे. संध्याकाळी उपवास सोडताना तुम्ही डाळ भात पोळी भाजी गोडाचं जे काही केलं असेल तो नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि उपवास सोडायचा आहे. परंतु ज्यांचे दोन्ही आहेत बघा पुन्हा सांगते, एकादशी देखील आले आहे आणि गु मार्गशीर्ष गुरुवार आहे तर बघा ते व उद्यापन करू शकत नाही, तर त्यांनी बघा श्री हरिविष्णूंना तुम्ही बाळकृष्ण जरी आपल्या घरा प्रत्येकाच्या देव्हाऱ्यात असतो त्याला तुम्ही एखादं फळ किंवा दूध साखर तुम्ही अर्पण करू शकता. त्यांना तुम्ही डाळ भात पोळी भाजी अर्पण नाही करू शकत, कारण त्यांना एकादशी त्यांना समर्पित आहे. तुम्ही बघा जिथे मार्गशीर्ष गुरुवारचं पूजा मांडणी केलेली आहे तिथे मा देवीला तुम्ही डाळ भात पोळी भाजी दाखवू शकता. तर ज्यांचे फक्त बघा त्याचबरोबर का कोणाचा एक गुरुवार गेलेला असेल, दोन गुरुवार गेला असेल तरी काहीच हरकत नाही, तुम्ही बघा सव्वीस तारखेला उद्यापन आवर्जून करू शकता. त्याचबरोबर ज्यांचं बघा काही प्रॉब्लेम आलेले आहे तर त्यांनी देखील काहीही मनात शंका न आणता तुम्ही पुढच्या बघा गुरुवारी देखील त्याचं उद्यापन करू शकतात. काही काही भागात असं देखील पद्धत आहे की तेव्हाच मार्गशीर्ष महिन्यातच गुरुवारचं उद्यापन हे केलं जातं. बघा अर्थात तुमची इच्छा, परंतु एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं हे मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन आवर्जून केलं जातं, नैवेद्य देखील अर्पण केला जातो. तुम्ही यथाशक्ती जे काही बनवणार आहात ते खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.